हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे मिक्स भाजी भाज्यांचे थालीपीठ. तर इथं मी भाज्या घेतलेल्या होत्या, पालक, त्याच्यानंतर मेथी, कोथिंबीर आणि पीठ घेतलेलं होतं, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पीठ. आणि मसाले घेतले होते आपलं लाल तिखट, हळद आणि तीळ आणि मीठ एवढं घेतलं. कांदा कापून घेतला. तर हे व्यवस्थित एकजीव करायचं त्याच्यात, कारण आपण भाज्या धुवून घेतलेल्या राहतात ना, तर त्याच्यात थोडंसं पाणी शिल्लक असतं, मग त्याच्यामुळे आपण त्या पिठामध्येच मळून घ्यायचं व्यवस्थित. आधी तुम्हाला जर समजा बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ टाकायचं नसेल तर तुम्ही त्यामध्ये तांदळाचं आणि डाळ आपल्या चणा डाळाचं पीठ टाकू शकतात. मला चणा डाळाचं पीठ नव्हतं टाकायचं, मला आपल्या भाज्यांमध्ये हे पीठ टाकायचं होते तीन, म्हणून मी हे टाकले. तर मिक्स याचे खूप छान होतात, नक्की बनवून बघा. आणि आता त्या छान ताज्या ताज्या भाज्या येत आहेत बाजारामध्ये. उन्हाळ्यामध्ये काय भेटत नाही व्यवस्थित, आता छान भेटता येतं, आता खाऊन घ्यायचं व्यवस्थित बनवून. मुलांना पण पौष्टिक असा नाश्ता येतो. मी संध्याकाळी बनवले होते, सगळ्यांना आमच्या इथं पोट भरून खायला आवडतात, त्यामुळे मग मी भरपूर बनवले होते. तर किती एकदम छान लागतात खाण्यासाठी. आपले फक्त कोथिंबीरचे पण मी बनवलेले आहे आणि ते व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवर, तर तो पण बघायचा असेल तर बघा. आणि हे मिक्स याचे, त्याच्यामुळे हे पण खूप छान होतात, तर हे पण बनवून बघा एकदा. मेथी, पालक आणि कोथिंबीर. अजून तुम्हाला कोणत्या भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही करू शकतात. माझ्याकडे ह्या तीनच होत्या, त्यामुळे मी मी व्यवस्थित थोडं थोडं पाणी करून पाणी टाकून थोडं थोडं मिक्स करून घेत आहे. तर तीळ आणि तीळ टाकायला विसरायची नाही कधी पण, कारण तिळाने खूप छान टेस्ट येते. ओवा माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकला, तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, ओवा पण छान लागतो खाण्यासाठी. तर एकदा बनवून बघा, लई छान होतात मस्त. आणि ते दह्याबरोबर खायचे, दह्याबरोबर तर एक नंबर टेस्ट असते त्याची, आम्ही दह्याबरोबरच खातो. तर इथं मी व्यवस्थित पीठ म्हणजे जास्त आपलं पातळ नाही बनवायचं, थोडं घटसरच ठेवायचं. तर हे बघा इथं गोळा करून घेतला आहे, आणि रुमालची चार घडी पदर करून घेतलेला आहे, त्याच्यावर पाणी ओला करून घेतला आणि त्याच्यावर पाण्याचा शिपका दिला. त्यावर आपला असा थोडासा उंडा बनवून घ्यायचा आणि तो पातळ असं थापायचा हाताने. तर पातळ थापला तर खरपूस भाजल्या जातात आणि जाड ठेवलं तर मध्ये पिठळ लागतं, त्यामुळे व्यवस्थित पातळ असं थापून घ्यायचं थालीपीठ. खूप छान होतं, नक्की बनवून बघा.
ते बघा व्यवस्थित पातळ असं थापून घ्यायचं. तुम्ही कशा कोणत्या प्रकारे बनवतात हे नक्की सांगा आणि काय काय टाकतात हे पण सांगा. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सेमच आहे ही रेसिपी, पण काय काय म्हणजे वेगळं टाकलं तर जरा खायला पण बरी वाटते. वेगळ्या वेगळ्या भाज्या म्हणा काही म्हणा, तर तेच तेच खाऊन मुलं पण कंटाळतात. तर तिकडं तेल आपला तवा तापलेला होता, मी तेल टाकलं थोडंसं आणि आता त्याच्यावर थालीपीठ टाकून घेणार. तर हे बघा घट्टसर आपलं पीठ जर मळलं ना तर हे आपल्याला रुमाल तव्यावर टाकण्याची गरज पडत नाही आणि रुमाल खराब होत नाही. तर हे असंच हाताने घ्यायचं आणि टाकायचं, खूप छान होतं. थोडं घट्टसरच पीठ ठेवायचं तेव्हा असे व्यवस्थित निघतात, हातावर घेऊन टाकता येतात. तर ते खरपूस भाजून घ्यायचं व्यवस्थित. परत मी इथं दुसरा घेतलेला आहे कारण ते उंडा इथं खूप छान होतात खाण्यासाठी. मुलांना तर आमच्या खूप आवडले होते. पालक वगैरे खात नाहीत, मग त्यांना हे असंच काहीतरी करून द्यायला लागतं तेव्हा ते खातात. पालक हा प्रकार आमच्या तर कोणालाच आवडत नाही, पण मी याच्यात टाकला हे कोणालाच माहीत नव्हतं. आता आता कळेल सगळ्यांनाच. <laughs> मेथी माहीत होतं टाकलेलं आहे म्हणून. पालक पण आता खाण्याची टेस्ट कळतेच, पण कोणी बोललं नाही. तर बघा तर तिकडं छान असं भाजलं जातं आहे थालीपीठ. थोडा टी व्हीचा वगैरे आवाज येत असेल त्याबद्दल सॉरी, <laughs> त्याला काही करू शकत नाही मी. <laughs> तरी बघा खूप छान असे थालीपीठ होतात, खरपूस भाजून घ्यायचे त्याला. आम्ही दही किंवा आपली खुरसणी कारळी म्हणतात ना त्याला, त्याची चटणी याच्याबरोबर पण खूप छान लागतं. ते दोन्हीबरोबर खात असतो आम्ही. मला तर दहीबरोबर जास्त आवडते, मी चटणीबरोबर नाही खात, मला दहीच आवडतं. तर छान असं खरपूस भाजून घेत होते मी. खायला खूप छान लागतो, बनवून बघा नक्की. आणि मुलांना मेन म्हणजे टिफिन वगैरे यासाठी खूप छान नाश्ता आहे हा, पौष्टिक असा. तुम्ही याच्यात गाजर वगैरे किसून पण टाकू शकतात, मी एकदा बनवून दाखवेन तुम्हाला, ते पण खूप छान होतं. तर हे बघा किती छान दिसतंय. तर मी हे पहिलं बनवलेलं आहे आणि प्रियाला दिलं आहे खाण्यासाठी, ते दुसरं टाकलं होतं मी. तर बनवून घेते आता मी पूर्ण.
हातालासुद्धा लटकत नाही आहे बघा, मी एवढं पीठ हाताने घेते तरी पण. तर घटसर मळलं की तो प्रॉब्लेम येत नाही आणि शेवटपर्यंत पीठ आहे तसंच राहते घट्ट.
म्हणून माझा संशय खरा ठरला.
तर असे तसं पातळ थापून घ्यायचं.
झालं पाहिजे. मॅडम, मी बोलते.
असे होल पाडायचे त्याला, कारण मग तेल सोडतो ना आपण तर तेल पूर्ण खाली पोचतं आणि मेन म्हणजे मध्ये पण भाजल्या जातं. तेलाचा खरपूसपणा त्याच्यात उतरतो, त्यासाठी त्याच्यात थोडे होल पाडायचे आणि मग तव्यावर टाकायचं त्याला. तर आपला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.